इयत्ता बारावी, विषय वस्त्रशास्त्र, प्रकरण सहावे, वस्त्र निर्मिती स्वाध्याय, वस्तुनिष्ठ प्रश्न. प्रश्न पहिला, जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट यांच्या जोड्या जुळवा. तर मित्रांनो, याचं उत्तर आहे साधी वीण वयाच्या दोन चौकटी, ट्विल वीण डेनिम, लिनो वीण मार्क्विझिट, फणी बॅटनिंग, पायल वीण टॉवेल्स. प्रश्न दुसरा, दिलेल्या पर्यायामधून योग्य पर्यायाची निवड करून खालील विधाने पूर्ण करा. एक, विणलेल्या कापडातील लांबीच्या दिशेतील धाग्यांना ताने म्हणतात. दोन, तिरप्या रेषा ट्विल विणीचे मूलभूत वैशिष्ट्य आहे. तीन, हनीकोंब ही एक वैशिष्ट्यपूर्ण वीण आहे. चार, फेल्ट हे कापड सरळ तंतूपासून बनविले जाते. पाच, ज्यावर कापड विणले जाते त्या यंत्राला माग म्हणतात. प्रश्न तिसरा, खालील विधाने चुकी बरोबर ते लिहा. एक, ताने हे बाण्यापेक्षा मजबूत असतात. बरोबर. ताण्याचे धागे कापडाच्या लांबीच्या दिशेने असतात व ते तुलनेत मजबूत असतात. दोन, गॉज बँडेज हे साध्या विणीने विणलेले कापड असते. चूक, कारण गॉज बँडेज लिनो विण वापरून तयार केले जाते, साध्या विणीतून नाही. तीन, मागामध्ये फक्त एक वयाची चौकट असते. चूक, कारण साधी वीणसुद्धा किमान दोन वयाच्या चौकटी वापरते, त्यामुळे एकच चौकट अपुरी असते. चार, फायबर वेब हे सरळ तंतूपासून तयार करतात. बरोबर. फायबर वेब ही विनाविण वस्त्रनिर्मिती असून धागा न करता थेट तंतूंचा वापर केला जातो. पाच, ब्रेडिंग हे डोपलूमवर केले जाते. चूक, कारण डोपलूम हा लिनोविण करण्यासाठी वापरला जातो. ब्रेडिंग वेगळ्या तंत्राने केली जाते. प्रश्न चौथा, अयोग्य शब्द शोधून बाहेर काढा. एक, felt, satin, braiding, fibre web, knitted वस्त्र. तर यामध्ये सॅटिन. दोन, दुसऱ्यामध्ये आहे विणण्याच्या सुया. तीन, वायल. चार, स्वेटर.
लघुत्तरी प्रश्न. प्रश्न पाचवा, खाली दिलेल्या प्रकारांचे दिलेल्या विभागात वर्गीकरण करा. विणीची बनावट, विनाविणीची बनावट, डेनिम, फेल्ट, ब्रेडिंग, सॅटिन. उत्तर, विणीची बनावट आणि विनाविणीची बनावट. तर या प्रकारात धाग्यांची विण करून कापड तयार केले जाते. दोन दिशेने जाणारे धागे, ताने आणि बाणे एकमेकांना आडवे जाऊन विणले जातात. तर विनाविणीची बनावट यामध्ये कापड तयार करताना पारंपरिक विण केली जात नाही. धागे न वापरता थेट तंतूंचा वापर करून किंवा गुंफण्याच्या पद्धतीने कापड तयार केले जाते. डेनिम विणीची बनावट ही ट्विल विण असलेली मजबूत कापड प्रकार आहे. डेनिमपासून जीन्स, कॅनव्हास बॅग्स बनवतात. यात तिरक्या रेषा दिसतात, जे ट्विल विणीचं वैशिष्ट्य आहे. विनाविणीची बनावट फेल्ट हे कापड कोणतीही विण न करता तंतू दाबून, गरम पाण्यात उकळून किंवा रासायनिक प्रक्रियांनी चिकटवून तयार केले जातं. उदाहरणार्थ हातमोजे, टोप्या, सजावटी वस्तू यामध्ये धाग्यांची दिशा ठरलेली असते. विणीची बनावट सॅटिन ही एक सॅटिन विण आहे, जी खूपच गुळगुळीत आणि चमकदार असते. सॅटिनमध्ये बाण्याचे धागे वरच्यावर दिसतात. याचा वापर बहुधा सजावटी कपड्यांमध्ये होतो. उदाहरणार्थ साड्या, गाऊन. विणाविणीची बनावट यामध्ये ब्रेडिंग या तंतू गुंफले जातात, त्यामुळे हे वेगळ्या प्रकारात येते. हे लवचिक आणि मजबूत असते. उदाहरणार्थ दोरखंड, लेस, केबल कव्हर्स. प्रश्न सहावा, खालील प्रकाराचे दोन उदाहरणे द्या. एक, मागाचे भाग. उत्तर उदाहरणे एक, वयाची चौकट, दोन, धोटा. स्पष्टीकरण, माग म्हणजे कापड विणण्याचे यंत्र. वयाची चौकट धाग्यांना वर खाली हलवते, तर धोटा धागे सरळ रचतो. दोन, साधे विणीचे कापड. उत्तर उदाहरणे एक, गिनघॅम, दोन, मसलिन. स्पष्टीकरण, साधी वीण ही सर्वात मूलभूत व सरळ वीण आहे. यात ताने व बाणे एकाआड एक जातात. तीन, विनावीण कापडाचे प्रकार. उत्तर एक, फेल्ट, दोन, फायबर. हे कापड धाग्याशिवाय थेट तंतूंनी तयार होते. वीण किंवा निटिंग न करता तयार होणाऱ्या वस्त्रप्रकारांना विनावीण म्हणतात. चार, ट्विल विणीचे कापड. उदाहरणे एक, डेनिम, दोन, खाकी. स्पष्टीकरण, ट्विल वीण ओळखण्यासाठी तिरक्या रेषा दिसतात. ही वीण मजबूत असते, त्यामुळे कामाचे कपडे यातून बनवतात. पाच. फायबर वेबचे उपयोग. उत्तर, उदाहरणे. एक, डिस्पोजेबल फेस मास्क. दोन, नॅपकिन्स किंवा वाईप्स. स्पष्टीकरण: फायबर वेब हे अत्यंत हलके व श्वास घेण्याजोगं कापड असतं, त्यामुळे वैद्यकीय व स्वच्छता क्षेत्रात त्याचा वापर होतो. प्रश्न सातवा, खालील संज्ञा स्पष्ट करा. विणणे. उत्तर, विणणे म्हणजे दोन दिशेने जाणाऱ्या धाग्यांना एकमेकांना आडवे उभे करून कापड तयार करण्याची प्रक्रिया. उदाहरणार्थ डेनिम, सॅटिन, ग्रीन गॅम ही कापडं विणून तयार करतात तयार होतात. दोन, ताणे. विणताना कापडाच्या लांबीच्या दिशेने असलेले धागे म्हणजे ताणे. ते मजबूत असतात कारण ते सतत ताणलेले असतात. उदाहरणार्थ मागावर ताणले जाणारे उभे धागे म्हणजे ताणे. तीन, शेडिंग. शेडिंग ही विणीतील एक महत्त्वाची क्रिया आहे. यामध्ये ताण्याचे काही धागे वर आणि काही खाली हलवले जातात, ज्यामुळे बाण्याला त्या फटीतून टाकता येते. हे काम वयाच्या चौकटीद्वारे केले जाते. चार, फेल्टिंग. फेल्टिंग म्हणजे तंतूंना उकळून, दाबून किंवा रासायनिक क्रियांनी चिकटवून कापड तयार करणे. ही एक विणावीण प्रक्रिया आहे, म्हणजे धागेविना तयार होणारे कापड. उदाहरणार्थ खेळणी, हस्तकला वस्त्र. पाच, निटिंग. निटिंग ही प्रक्रिया म्हणजे एकच धागा वापरून फळ्या तयार करत जाणे. त्यातून मऊ लवचिक वस्त्र तयार होते. उदाहरणार्थ स्वेटर, मोजे, टी शर्ट ही देखील विणावीण पद्धत आहे. प्रश्न आठवा, कारणे द्या. एक, ताणे हे बाण्यापेक्षा मजबूत असतात. कारण विणीच्या प्रक्रियेमध्ये ताणे म्हणजे कापडाच्या लांबीच्या दिशेने जाणारे धागे असतात. हे धागे मागावर सतत ताणलेले असतात, त्यामुळे त्यांच्यावर सतत ताण व घर्षण येते. त्यामुळे ताण्याचे धागे विशेषतः मजबूत धाग्यापासून बनवले जातात, जेणेकरून ते तुटू नयेत आणि विणकाम सुरळीत चालू राहील. उदाहरणार्थ ताण्यासाठी पॉलिस्टर, सूत, रेयॉन यासारखे मजबूत धागे वापरले जातात. दोन, सॅटिन विणीचे कापड चमकदार असते. कारण सॅटिन वीण ही एक विशेष वीण आहे, ज्यामध्ये धा बाण्याचे धागे खूप लांब पसरलेले असतात आणि ताण्यावर फारच कमी ठिकाणी उलटसुलट होतात. यामुळे धाग्यांचा सपाट व गुळगुळीत भाग कापडावर दिसतो, जो प्रकाश चांगल्या प्रकारे परावर्तित करतो. त्यामुळे सॅटिन कापडाला एक चमकदार आणि मऊ पोत मिळतो, ज्याचा उपयोग शोभेच्या व सुंदर कपड्यासाठी होतो.
तीन. पायलविणीचा उपयोग टॉवेलसाठी करतात. उत्तर, पायलवीण ही एक अशी वीण आहे ज्यामध्ये कापडावर लहान सहान उभे धागे तयार होतात. हे तंतू पृष्ठभागावर बाहेर आलेले असल्यामुळे ते पाणी किंवा ओलावा शोषण्याची क्षमता अधिक वाढवतात. म्हणूनच पायलविणीचा उपयोग टॉवेल, बाथरोब, वॉशक्लॉथ यांसाठी केला जातो. चार. ट्विल विणीचे कापड कामगारांच्या पोशाखासाठी योग्य असते. उत्तर, ट्विल वीण ही एक अशी रचना आहे ज्यामध्ये बाणे व ताने तिरक्या पद्धतीने एकमेकांत गुंफलेले असतात. या रचनेमुळे कापडाला तिरक्या रेषा मिळतात, जे केवळ देखणे दिसते असेच नाही तर ते खूप टिकाऊ, मजबूत आणि जाडसर देखील असते. या प्रकारचे कापड खूप घर्षण व झीज सहन करू शकते. त्यामुळे कामगारांचे कपडे, युनिफॉर्म, वर्कवेअर यासाठी हे आदर्श आहे. उदाहरणार्थ डेनिम, खाकी. पाच. फायबर वेबचे कापड लोकरी किंवा निटेड कापडापेक्षा स्वस्त असते. कारण फायबर वेब हे एक विनावीण कापड आहे. हे सुताच्या धाग्यांशिवाय थेट तंतूंनी बनवले जाते. या प्रक्रियेत वीण, निटिंग, धाग्याचे वळण वगैरे किचकट पद्धतींची गरज नसते. रासायनिक, थर्मल किंवा यांत्रिक पद्धतींनी तंतूंना चिकटवून थर तयार केला जातो. या कारणामुळे फायबर वेबचे उत्पादन जलद, सोपे व कमी खर्चाचे होते. त्यामुळे ते लोकरी किंवा निटेड कापडापेक्षा खूपच स्वस्त पडते. उदाहरणार्थ surgical mask, disposable napkins, sanitary products. प्रश्न नववा, थोडक्यात उत्तरे द्या. एक. काठ म्हणजे काय? उत्तर, काठ म्हणजे विणलेल्या कापडाच्या दोन्ही बाजूंना असलेला मजबूत भाग होय. हे भाग मागावर विणताना विशेष तऱ्हेने घट्ट विणले जातात, जेणेकरून कापडाच्या बाजू सुटू नयेत किंवा धागे उलगडू नयेत. काठाचा वापर कापडाला मजबूती देण्यासाठी आणि विणकामाच्या मर्यादित भागात फक्त उपयुक्त वस्त्र तयार करण्यासाठी केला जातो. कधीकधी काठावर कंपनीचे नाव किंवा डिझाईन क्रमांक छापलेले असते. दोन. ट्विल विणीचे वैशिष्ट्य लिहा. उत्तर, ट्विल वीण ही एक विशेष वीण आहे ज्यामध्ये ताणे व बाणे तिरकस रेषा तयार करतात. या विणीमुळे कापडावर सरळ किंवा झिगझॅग रेषांचे नमुने तयार होतात. ट्विल विणीत कापड घट्ट, टिकाऊ आणि मजबूत असते. ही वीण इतर विणीपेक्षा जास्त झीज सहन करू शकते. म्हणूनच हे कापड कामाचे कपडे, डेनिम, खाकी युनिफॉर्म्स तयार करण्यासाठी वापरले जाते. तीन. फेल्टचे उपयोग लिहा. उत्तर, फेल्ट हे एक विनावीण कापड आहे जे तंतूंना उकळून, दाबून किंवा रासायनिक पद्धतीने तयार केले जाते. याचा उपयोग अनेक ठिकाणी होतो. हस्तकला, वस्त्र, खेळणी, संगीत वाद्यांच्या भागामध्ये, इन्सुलेशनसाठी, उष्णता रोखण्यासाठी, कॉलर, हॅट्स, सजावटीच्या वस्तू. फेल्ट हे जास्त ताण सहन करू शकत नाही, पण हलकं आणि उपयोगी असतं.
चार. पाईल विणीच्या कापडाचे वर्णन करा. उत्तर. पाईल वीण म्हणजे अशी वीण ज्यामध्ये मुख्य विणीसह तिसऱ्या प्रकारचे धागे वापरले जातात, जे कापडावर लूप्स किंवा उभ्या तंतूंच्या स्वरूपात दिसतात. हे लूप्स नंतर कापलेले किंवा न कापलेले असतात. पाईल विणीत तयार होणारे कापड मऊ, जाडसर आणि शोषणाक्षम असते. याचा वापर टॉवेल्स, कार्पेट्स, झबले, गादींची आवरणे यासाठी केला जातो. उदाहरणार्थ टेरिक्लॉथ, वेल्वेट. पाच. निटेड वस्त्राचे गुणधर्म लिहा. उत्तर. निटेड वस्त्र म्हणजे एका धाग्यापासून तयार केलेले कापड जे पळ्या करून एकमेकात गुंफले जाते. यामुळे ते वस्त्र मऊ, लवचिक, हलके आणि शरीराला बसणारे असते. हे वस्त्र हवा खेळवणारे आणि आरामदायक असते. निटेड वस्त्र झिजवल्यावर झिजल्यावर लगेच उलगडते, पण याचे उत्पादन जलद आणि स्वस्त असते. उदाहरणार्थ स्वेटर, मोजे, टी शर्ट. प्रश्न दहावा, फरक स्पष्ट करा. ताणा व बाणा यामधील फरक. ताणा, बाणा. ताणा म्हणजे कापडाच्या लांबीच्या दिशेने असणारे धागे जे विणकामाच्या यंत्रावर घट्ट ताणले जातात. हे धागे मजबूत आणि ताण सहन करणारे असतात, कारण त्यांना विणकामाच्या संपूर्ण प्रक्रियेत ताण दिला जातो. बाणा. बाणा हे कापडाच्या रुंदीच्या दिशेने आडवे जाणारे धागे असतात, जे प्रत्येक ओळीमध्ये सुईने टाकले जातात. बाणा तुलनेने लवचिक असतो. फरक एवढाच की ताना हे स्थिर असते, तर बाणा सतत बदलत असतो. दोन्ही एकत्र आल्यावरच विणलेले वस्त्र तयार होते. सॅटिन विण आणि ट्विल विण यामधील फरक. सॅटिन विण ही विणीची एक रचना आहे ज्यामध्ये बाण्याचे किंवा ताण्याचे धागे अनेक धाग्यावरून सरळ पसरलेले असतात आणि उलटसुलट होण्याची संख्या खूपच कमी असते. त्यामुळे कापडावर गुळगुळीत, चमकदार पृष्ठभाग मिळतो. हे कापड सौंदर्यवर्धक आणि सौम्य असते. ट्विल विण. ट्विल विण ही एक तिरकी वीण आहे जिथे बाणे आणि ताणे ठराविक पद्धतीने तिरक्या रेषांमध्ये गुंफले जातात. यामुळे कापड मजबूत, जाडसर आणि झीज सहन करणारे होते. सॅटिन सौंदर्यासाठी तर ट्विल टिकावासाठी प्रसिद्ध आहे. तीन. कापलेली पाईल वीण व न कापलेली पाईल वीण. कापलेली पाईल वीण. पाईल वीण म्हणजे तिसऱ्या प्रकारच्या धाग्यामुळे कापडावर उभे किंवा वाकलेले तंतू तयार होणे. कापलेली पाईल वीणमध्ये हे तंतू कापले जातात, ज्याम ज्यामुळे पृष्ठभाग मऊ, गुळगुळीत व एकसंध दिसतो. उदाहरणार्थ वेल्वेट. कापलेली पाईल सौंदर्यासाठी वापरली जाते. तर न कापलेली पाईल वीणमध्ये लूप्स तसेच ठेवले जातात. हे कापड अधिक शोषणक्षम असते. उदाहरणार्थ टॉवेल्स. न कापलेले उपयुक्ततेसाठी वापरले जाते.
चार. साधे विणी आणि नाविन्यपूर्ण विणी. साधे विणी. साधी विण ही सर्वात जुनी आणि सोपी विण आहे, जिच्यात प्रत्येक बाणे धागा ताण्याच्या एक वर एक खाली अशा पद्धतीने जाते. हे कापड घनदाट, मजबूत आणि सरळ असते. उदाहरणार्थ ग्रीन घॅम, मसलिन. नाविन्यपूर्ण विण ही सजावटीच्या उद्देशाने बनवलेली वीण असते. यात हनीकोंब, जॅकवार्ड, सॅटिन यांसारख्या गुंतागुंतीच्या विणींचा समावेश असतो. यामध्ये कापड सौंदर्यपूर्ण नमुन्यांनी भरलेले व आकर्षक असते. दीर्घोत्तरी प्रश्न. प्रश्न पहिला अ, विणींचे प्रकार स्पष्ट करा. उत्तर, वीण म्हणजे दोन प्रकारचे धागे, ताना आणि बाणा यांना एकमेकांत अडकवून तयार केलेले कापड. या प्रक्रियेला विणणे असे म्हणतात. वेगवेगळ्या विणीमुळे कापडाची रचना, पोत, ताकद आणि सौंदर्य वेगवेगळं असतं. खाली विणीचे मुख्य प्रकार दिले आहेत. एक, साधी वीण. ही सर्वात सोपी आणि जुनी वीण आहे. प्रत्येक बाणे धागा ताण्याच्या एकावर एका खाली असा क्रमाने जातो. कापड मजबूत, समपोताचं आणि दोन्ही बाजूंनी सारखं दिसणारं असतं. दोन, ट्विल वीण. या विणीत बाणे आणि ताने अशा प्रकारे विणले जातात की कापडावर तिरक्या रेषा तयार होतात. कापड लवचिक, घनदाट व झीज सहन करणारे असते. उदाहरणार्थ डेनिम, खाकी, कॅनव्हास. तीन, सॅटिन वीण. बाणे किंवा ताणे धागे अनेक धाग्यावरून सरळ जातात व फक्त क्वचित क्रॉस होतात. त्यामुळे कापडावर गुळगुळीत चमकदार पोत तयार होतो. उदाहरणार्थ सॅटिन साडी, शोभेची वस्त्रे. चार, पाईल वीण. या विणीत तिसऱ्या धाग्यामुळे कापडावर उभे लूप्स किंवा तंतू तयार होतात. हे लूप्स कापले किंवा न कापले जाऊ शकतात. उदाहरणार्थ टॉवेल, वेल्वेट. पाच, नाविन्यपूर्ण वीण. ही वीण सजावटीसाठी खास डिझाईन वापरून बनवलेली असते. यात जटिल आकृत्या, नमुने व विशिष्ट पोत असतो. उदाहरणार्थ हनीकोंब, जॅकवार्ड, ब्रोकेड. ब, साध्या विणीचे वर्णन करा. साधी वीण ही वस्त्रनिर्मितीत वापरली जाणारी सर्वात सोपी आणि मूलभूत वीण आहे. या विणीत प्रत्येक बाणे धागा ताण्याच्या एकावर एका खाली अशा स्वरूपात आडव्या दिशेने जातो. यामुळे विणकाम सरळ व नियमित असते. साध्या विणीत तयार झालेले कापड घनदाट, सरळ व दोन्ही बाजूंनी सारखे दिसणारे असते. या कापडात लवचिकता कमी असते, पण टिकाऊपणा जास्त असतो. ही वीण कमी किमतीत तयार होते व सर्वसामान्य वापरासाठी उपयुक्त ठरते. उदाहरणे: मसलिन, सौम्य बारीक धाग्यापासून बनवलेले हलके कापड. ग्रीनघॅम, चौकटीचे डिझाईन असलेले कापड. वायल, अत्यंत बारीक आणि मऊ कापड. साधी वीण प्रामुख्याने घरगुती उपयोग, शालेय गणवेश, दैनंदिन परिधानाचे कपडे, हातरुमाल, पांघरूण आदीसाठी वापरली जाते. दोन, हातमागाचे भाग स्पष्ट करा. उत्तर, एक. वयाची चौकट. यामध्ये लहान लहान वहे असतात. ताना धागे यामधून जातात. हे धाग्यांना वर खाली करून बाण्यासाठी जागा तयार करते. दोन. फणी. ही एकसमान दात असलेली पट्टी असते. विणलेल्या बाण्याला योग्य अंतरावर ठेवण्याचे काम करते. कापड घट्ट बनवण्यास बसवण्यास मदत करते. तीन. धोटा. धोट्यामध्ये बाण्याचा धागा गुंडाळलेला असतो. तो ताण्याच्या धाग्यामधून पुढे मागे फिरवला जातो. त्यामुळे ताना व बाणा एकमेकात अडकतात. चार. ताण्याचे रोलर. ताना धागे यावर गुंडाळलेले असतात. यामधून धागे ताणून घेतले जातात आणि ते सतत सरळ व ताठ ठेवले जातात. कापड गुंडाळण्याचा रोलर. विणून तयार झालेले कापड ह्या रोलरवर गोळा केले जाते. हे यंत्र सतत फिरवून नवीन विणकामासाठी जागा निर्माण करतो. तीन. विणण्याच्या क्रिया स्पष्ट करा. उत्तर. विणण्याची प्रक्रिया म्हणजे ताना व बाणा या धाग्यांना विशिष्ट पद्धतीने एकमेकात अडकवून वस्त्र तयार करणे. ही प्रक्रिया हातमाग किंवा यांत्रिक मार्गावर केली जाते. विणकाम करताना काही ठराविक क्रिया क्रमाने पार पाडाव्या लागतात. या क्रिया खालीलप्रमाणे. एक. शेडिंग. ही विणकामातील पहिली क्रिया आहे. वयाच्या चौकटीच्या सहाय्याने काही ताना धागे वर व काही खाली उचलले जातात. त्यामुळे ताना धाग्यामध्ये एक त्रिकोणी जागा तयार होते, ज्याला शेड म्हणतात. या शेडमधून बाण्याचा धागा टाकला जातो. दोन. पिकिंग. शेड तयार झाल्यानंतर धोटा त्या शेडमधून एक टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत फिरवला जातो. यामध्ये बाण्याचा धागा ताण्याच्या धाग्यामधून सरकतो. या क्रियेमुळे बाणा व ताना यांच्यात एक अडवणूक अडकवणूक तयार होते. तीन. बीटन. बाणा धागा शेडमधून गेल्यानंतर फणी त्याला मागे ढकलते. फणीने मारून बाण्याचा धागा मागच्या विणलेल्या धाग्यांजवळ घट्ट बसवला जातो. त्यामुळे कापड घनदाट आणि घट्ट विणले जाते. चार. कापड गुंडाळणे. तयार झालेले कापड हळूहळू पुढे सरकवून कपड्याच्या रोलरवर गुंडाळले जाते. ही क्रिया विणकाम करताना सतत केली जाते. पाच. ताना सोडणे. ताण्याचे धागे सतत मागून विणणे आवश्यक नसते. ताण्याच्या रोलरवरून नवे धागे शेड तयार करण्यासाठी सोडले जातात. सारांश. शेडिंग, पिकिंग, बीटन, कापड गुंडाळणे, ताना सोडणे या प्रमुख पाच क्रियांच्या सहाय्याने एकसंध, टिकाऊ आणि निट्टस वस्त्र तयार होते. या सर्व क्रिया परस्पर सहकार्याने झाल्यासच विणकाम सुरळीतपणे पार पडते. प्रश्न चौथा अ. कोणत्याही दोन नाविन्यपूर्ण विणींचे वर्णन करा.
हनीकोंब वीण. या विणीचे नाव मधमाशांच्या पोळ्याच्या रचनेवरून ठेवले आहे. या विणीत ताणा व बाण्याच्या विशिष्ट तऱ्हेच्या अडवणुकीमुळे कापडावर उंचसखल चटईसारखा पोत तयार होतो. यामुळे त्यात हवा अडकते व कापड अधिक मऊ, हलके व शोषणक्षम बनते. वैशिष्ट्य: जाडसर, मऊ, उष्णता टिकवणारे, वॉटर ॲब्झॉर्बंट. उपयोग: टॉवेल्स, नॅपकिन, बेडशीट, गादीचे कापड, वॉशक्लॉथ. दोन. जॅकवार्ड वीण. ही एक नाविन्यपूर्ण, कलात्मक व गुंतागुंतीची वीण आहे. या विणीत संगणक किंवा कार्ड वापरून प्रत्येक ताना, धागा स्वतंत्रपणे नियंत्रित केला जातो. त्यामुळे फारच बारीक व नक्षीकाम करता येते, जसे फुले, पानं, आकृती, अक्षर इत्यादी. वैशिष्ट्य: जाडसर, टिकाऊ, नक्षीदार, आकर्षक. उपयोग: परकर, पोलका, जरी साड्या, पडदे, झुंबरे, डेकोरेशनचे कापड. ब. नाविन्यपूर्ण विणीचे मूलभूत गुणधर्म. उत्तर: एक. डिझाईन व पोत यावर भर. नाविन्यपूर्ण विण ही मुख्यतः कापडाच्या पोत आणि नक्षीवर भर देणारी असते. त्याद्वारे कापडाला खास सौंदर्य व भिन्नता दिली जाते. दोन. विशेष उपकरणांची गरज. जॅकवार्ड, डॉबी, क्रेप, हनीकोंब यांसारख्या विणीसाठी सामान्य माग पुरेसा नसतो. विशेष माग किंवा संगणक सहाय्यित यंत्रे वापरावी लागतात. तीन. दृश्य सौंदर्य. हे कापड अत्यंत आकर्षक, सजावटीसाठी योग्य आणि विशेष प्रसंगी वापरण्याजोगे असते. चार. घटक रचनेत बदल. या विणीत ताना व बाण्याची अडवणूक वेगळी असते. त्यामुळे सरळ विणीत जशी एकसंध रचना असते तशी इथे नसते. पाच. कधीकधी जास्त खर्चिक. जास्त वेळखाऊ आणि उपकरण आधारित असल्याने काही नाविन्यपूर्ण वीण कापड महाग असतात. सहा. टिकाऊपणा आणि उपयोगिता. अशा विणीच्या वस्त्रांना सौंदर्याबरोबर टिकाऊपणाही असतो. त्यामुळे त्यांचा वापर एकदा झाला की वर्षानुवर्षे चालतो. उदाहरणार्थ satin, twill, honeycomb, crepe, dobby, jacquard, bro brocade, matelassé हे नाविन्यपूर्ण विणीचे प्रकार आहेत.